नमस्कार मित्रांनो, मी सार्थक देसाई कोकण प्रॉपर्टीच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत करतो. माती भागात आणि रस्ता टच प्रॉपर्टी आज आपण बघणार आहोत. तालुका जिल्हा रत्नागिरी, गणपतीपुळे आणि जयगड या हायवेला लागून असणारी आजची आपली 82 गुंठे प्रॉपर्टी म्हणजेच 2 एकर 2 गुंठेची प्रॉपर्टी. चला तर या प्रॉपर्टीची आपण माहिती जाणूया आणि या प्रॉपर्टी संबंधित आपल्याला अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पहिल्यांदा आपण प्रॉपर्टी बघून घेऊया आणि त्या संबंधित देखील आपण सविस्तर बोलूया. चला तर आपण प्रॉपर्टी बघूया. मित्रांनो, आता आपण प्रॉपर्टी बघितली. ही जागा अगदी समोरच्या डांबरी रस्त्या टच आहे. आपण जर का एक अशी कोकणासारख्या ठिकाणी, तेही माती भागात आणि रस्ता टच प्रॉपर्टी शोधताय तर ही आजची आपली प्रॉपर्टी आपल्यासाठी नक्कीच उत्तम अशी आहे. ही जागा शेतीच्या मळ्यांप्रमाणे स्टेप बाय स्टेप अशा स्वरूपाची आहे. या प्रॉपर्टीपासून जवळची बाजार मार्केट अवघ्या 1 किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि या जागेच्या आजूबाजूला वाडी वस्ती आणि पाण्याचे योग्य ठिकाण या प्रॉपर्टीत आपल्याला मिळत आहे. मित्र हो, ही प्रॉपर्टी आपल्याला व्यवसायाकरिता किंवा काही लागवडीकरिता अगदी योग्य आहे. म्हणजेच आपण या धाबा, हॉटेल, रेस्टॉरंट किंवा आपल्याला योग्य तो व्यवसाय आपण यात नक्कीच करू शकतो. आपण यात आपल्यासाठी असं कोकणी घर बांधून आपण यात नक्कीच राहू शकतो, कारण ही प्रॉपर्टी सगळ्याच बाजूने ओके अशी आहे.
आणि या प्रॉपर्टीचे कागदपत्र टायटल ऑफ क्लिअर अशी प्रॉपर्टी आपल्याला मिळत आहे. आता आपल्या या प्रॉपर्टीपासून रत्नागिरी शहर 25 किलोमीटरच्या अंतरावर आणि गणपतीपुळे अवघ्या 10 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तर ही आता आपण मित्रांनो प्रॉपर्टी बघितली, 82 गुंठ्याची ही जागा माती भागात आणि गणपतीपुळे जयगड रोडला लागून आहे. तर या प्रॉपर्टीची मालकांनी केलेली किंमत आपण जाणून घेऊया. चला तर या प्रॉपर्टीची मालकांनी केलेली किंमत अशी आहे, 80 लाख अशी या प्रॉपर्टीची मालकांनी केलेली किंमत आहे. तर मित्र हो, ही प्रॉपर्टी तुम्हाला आवडली का? आवडली असेल तर दिलेल्या नंबरवर मेसेज किंवा संपर्क करा. मित्र हो, कोकण प्रॉपर्टीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून कोकण प्रॉपर्टीचे नवनवीन व्हिडिओ आपल्याला पहिल्यांदा बघायला मिळतील. तर मित्र हो, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.